शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक एक दोन दोन हजार सव्वीसचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपल्याला लाईव्ह व्हिडिओमध्ये जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत श्री विनोद पवार सर, त्याचबरोबर सौ सारिका पवार मॅडम. आता सरांनी पुण्यामध्ये जॉबला आहेत, पण जमीन घेतल्या तासगावमध्ये आरवडे गावामध्ये आणि तिने शेतीमध्ये नवीन प्रयोग. आज सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, शेतीला जास्त वेळ देता येत नाही म्हणून तिने नारळ शेती, ती पण बुटकी जात जी मलेशियन ग्रीन ड्वार्फ आहे, केरळमधली क्रॉस पॉलिनेशन आहे, चारशे ते साडेचारशे मिली पाणी, शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे, ज्याची कुठल्याही जमिनीमध्ये लागवड केली तरी उत्पादन आपल्याला अडीच तीन वर्षात येतं आहे. ज्या महाराष्ट्रात आपल्या सातशे बागा लागलेल्या आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जी रोपं दिलेली आहेत, खात्रीशीर रोपावर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. तर आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण श्री विनोद पवार सरांचं जे मनोगत आहे, सर जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत त्यांना डोक्यात आले की नारळ शेती करायची आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
नमस्कार. अ, तुमच्याबद्दल आम्ही यूट्यूबवरूनच माहिती मिळवली होती. आधी एका नर्सरीमध्ये जाऊन आलो होतो, माहिती घेतली होती. तुमच्याकडे आल्यानंतर जास्तीत जास्त चांगली माहिती आम्हाला मिळाली. माहिती मिळाल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्याला शेती व्यवसायामध्ये, शेती हा व्यवसायपूर्वक करून आपल्याला लाँग टर्ममध्ये पॅरलल इन्कम म्हणा किंवा प्रायमरी इन्कम म्हणा, दोन्ही पद्धतीने विचार करता येतो. शेतकऱ्यांनी अ, नारळ बाग लावण्यासाठीचा विचार करावा असंही माझं मत आहे, कारण हे कमी लक्ष द्यायला लागणारं पीक आहे. एकदा लागवड केल्यानंतर खूप कमी लक्ष दिल्यानंतरही तुम्हाला लाँग टर्ममध्ये याचं उत्पादन घेता येतं. उत्पादनाचे कॅल्क्युलेशन काही चांगल्या पद्धतीनं गोसावी सरांनी आम्हाला समजावून सांगितले. त्या पद्धतीनं आम्ही गोसावी सरांच्या मार्गदर्शनाखाली, गोसावी सरांच्या सरांनी दिलेल्या विश्वासावरती, कॉन्फिडन्सवरती तीनशे वीस रोपांचं बुकिंग केलेलं होतं सतरा जानेवारीला. आज एक फेब्रुवारी आहे, तर आम्ही ते रोपं आमच्या शेताकडे घेऊन चाललो आहोत. पंधरा दिवसामध्ये लागवड करून आम्ही त्याचं पुढे गोसावी सरांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करू.
आता शेतकरी बंधू, जे आपण श्री विनोद पवार सरांचं मनोगत ऐकलं, तर आता सर इथे हीच तोपर्यंत आपल्या डोक्यात एक विचार होता, नर्सरी म्हणजे कॉमन असते, इथं आल्यानंतर आपल्याला काय जाणवलं, नर्सरी काय फरक आहे किंवा कशी रोपांची ब पद्धत आहे, इथं रोपं बनवली जातात हे तुम्ही बघितलं आणि प्रत्येक स्टेपमध्ये झाड आहे.
बरोबर बरोबर बरोबर
अगदी आठ महिन्यापासून नारळ रोप तयार करण्यापासून जे तुम्ही बघितलं, आज हे दीड वर्षाचं रोप घेतोय आपण, त्याच्या बाजूलाच आपल्याला अडीच वर्षाचं रोप आहे जे साठ किलोच्या बॅगमध्ये आहे.
बरोबर
लावल्यानंतर आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा. याचं लाईव्ह उदा उदाहरणं जर म्हटलं तर परळी वैजनाथमध्ये कनेरवाडीमध्ये श्री गोवर्धन मुंडे काका असतील, चारशे नारळ साठ किलोच्या बॅगमधला लावला आहे, दीडच वर्षात उत्पादन चालू झालं आहे. त्याचबरोबर कवठे महाकाळमध्ये दिघंची गावामध्येच कृषी सेवा केंद्रवाले बाबर साहेब आहेत, त्यांची पण नारळ शेती ही साठ किलोच्या बॅगमध्ये लावलेली, उत्पादन चालू झालेलं आहे. अशा सातशे बागा महाराष्ट्रात आहेत. आता सरांनी जे शेतीमध्ये एक जमीन घेऊन आपल्याला आरवडे गावामध्ये नवीन प्रयोग जे करण्याचं नियोजन केले, तर शेतकरी बंधू नारळ शेती ही कुठल्याही जमिनीमध्ये येते. अगदी शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीपासून खडकाळ काळ्या जमिनीमध्ये ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी शारपड आहेत, मीठ फुटलेले आहेत, करलाचे आहेत, तिन्ही इस्लामपूरमध्ये श्री पांडुरंग निकम साखराळे गावामध्ये आपल्याला नारळ शेती बघता येईल, जिथं नारळ उत्पादन चालू झालेलं आहे शारपड जमिनीमध्ये. तर अशा प्रकारचे आपल्याला कुठल्याही जमिनीमध्ये येणारं आणि लागवड अंतर आहे जर वीस बाय वीस एकरामध्ये एकशे वीस रोपं, आणि ज्या शेतकरी बंधूंच्याकडं क्षेत्र कमी असेल त्यांनी वीस बाय पंधरावरती झिगझॅग पद्धतीने लागवड करा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आंतरपिकं घेता येतात, अगदी भाजीपाल्यापासून गहू, ज्वारी, त्याचबरोबर भुईमुग, सोयाबीन अशी सर्व पिकं घेता येतील. आता श्री पवार सरांनी त्यामध्ये आलं पीक घेण्याचं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल सर सांगतील. बोला सर.
अ, शेती ही अ, पडीक असल्यामुळं पहिला आम्ही शेती तयारी करून घेतली. आत्ता आमचं शेततळ काढायचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये पाण्याचं कमतरता होणार नाही याची काळजी आम्ही पहिला घेतली. त्याच्यानंतर पॅरलल तुमच्या मार्गदर्शनाखाली झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय वीस नारळबाग लागवड करणार आणि आंतरपीक म्हणून अद्रक पिकाचं नियोजन केलं, जे आपण एप्रिलच्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती अद्रक पीक लावणार. अद्रक पिकाचं बियाण्यासाठी पण गोसावी सरनेच आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांचे डहाणे म्हणून एक मित्र आहेत, एक व्यापारी आहेत, त्यांच्याच कॉन्टॅक्टमधून आम्ही अद्रक पिकाचं पण नियोजन करतोय. तर पुरेपूर्ण मार्गदर्शन नारळ पिकाचं असो आणि किंवा त्याच्या आंतरपिकातलं असो, गोसावी सरांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. एप्रिलमध्ये अद्रक पिकाची लागवड करून डिसेंबरच्या अ, शेवटी शेवटी हार्वेस्टिंगपर्यंतचं नियोजन असतं. ते थोडा इतर अभ्यास करून आम्ही पण माहिती घेऊन या शेती डेव्हलप करून ते शेतीचं अ, पीक घेण्याची तया- तयारी किंवा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये गोसावी सरांचं मार्गदर्शन आम्हाला दोन्ही पिकासाठी मिळालं, अद्रक पिकासाठी पण नारळ पिकासाठी पण. आणि त्यांचं औषधोपचार, त्यांचं बियाणांचं नारळ नारळ बियाणे तर गोसावी सरांकडूनच घेतले. अद्रक पीक आहे ते गोसावी सरांचे मित्र ढाणे म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्ही नियोजन करत आहोत, जे एप्रिलमध्ये लागवड करणार आहोत. ठिबक पद्धतीनं पाणी पाजायला नि- अं, मार्गदर्शन गोसावी सरांनी केलं. ठीक आहे.
आता शेतकरी बंधू, जे आपण नारळ बघू शकतोय, ही जी रोपं आहेत प्रत्येक व्हिडिओमध्ये आज पाचशे, हजार, दोन हजार असं जे लोडिंग होत असतं, तर मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की वीस हजार रोपं झाल्यानंतर ह्याच रोपाचा दर चारशे पंचवीस रुपये हा होणार आहे. तर शेतकरी बंधू, नारळ हे जे रोप आहे हे खात्रीशीर स्वतः बनवलेलं रोपं असल्यामुळं आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आणि नारळ शेती ज्या साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येणार, वार्षिक उत्पादन मिळणार, ज्याच्यामध्ये आंतरपिकं घेता येणार, तर अशा प्रकारचे ही बुटकी लोटर, मलेशियन ग्रीन ड्वार्फ, केरळमधली क्रॉस पॉलिनेशन, हायब्रिड ही सगळी जी नावं आहेत ही ह्याच नारळाची आहेत. क्रॉस पॉलिनेशन जात आहे, फळाची संख्या वाढणार आहे, नारळ पाणी चारशे ते साडेचारशे मिली. तर अशा प्रकारचे जसे आता पवार सरांनी सांगितलं, तर आज माझ्याकडं पोलीस अधिकारी असतील, डॉक्टर असतील, बिझनेसमन, शिक्षक लोक, शेतकरी बंधू असतील, या सर्वांनी ज्या लागवडी केल्यात आणि उत्पादन चालू झालेलं आहे. अशा माझ्या महाराष्ट्रात सातशे बागा आहेत. ज्या शेतकरी बंधूंना कुठलीही बाग बघायची आहे तर दिलेल्या नंबरला संपर्क करा. चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद पवार सर.
नमस्कार.
आणि इथून पुढेही माझं असंच सरांना सहकार्य असणार. कुठल्याही गोष्टीमध्ये खत पाणी नियोजन किंवा इतर कुठल्याही लागवडीबद्दल सर्व मार्गदर्शन पाहिजे असेल तर हे असं सर्व सहकार्य आपल्याला राहणार आहे. आप- धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.